हाय, नमस्कार सगळ्या भावा बहिणींना. <coughs> तर मी बसलेली आहे, बाकीची सगळी हार्ड वर्क करत आहेत, काम करत आहेत. दाखवते तुम्हाला. इकडं तुमचं दाजी, आपलं नवीन बांधकाम चालू आहे ना, त्याच्यासाठी माल टाकायचं काम चाललंय तुमच्या दाजीचं. ही तुमचं दाजी आणि इकडं लिकी, लिकी बी काम करते ते. तासावून आली पुरगी.
नमस्कार सगळ्यांना, नमस्कार भावानं बहिण. काल बघा हे बिथाडी एवढं केलंय काल तालुक्यात येऊन.
हा.
दाजीने ह्या पठ्ठ्याने केलंय, ह्या पठ्ठ्याने.
हो हो हो, त्याच पठ्ठ्याने केलंय, आम्हाला माहित आहे.
आणि मला लय राग आहे बरं का भावानं बहिण, काही म्हणा तुम्ही, लय राग आलाय मला.
मग
हा, मग जी ती म्हणतंय बायकोनी केलं, बायकोनी केलं, बायकोनी केलं.
येऊ परता आला तर आला. मग बायकोने केलेलं दिसतंय म्हणूनच म्हणतात ना.
हा, कोण काम करताना दिसतंय तुम्हाला? बायको काम करताना नजर पडते का, दिसते का तुम्हाला?
मग काम तर काय कोणी बी 500 रुपये रोज दिला तर करतय.
500 रुपये दिला तर लेकरं बाळ माझी उन्हातानात काम, मग त्या वाट्यात मी माल टाकतो इथं.
हो हो, बराबर आहे.
हो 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 हो.
इंजिनियर आहे मी,
हा,
मी इंजिनियर आहे. मी फक्त काम करून घेणार तुमच्याकडं.
किती काय टाकले रे?
100.
चला अजून 2 गामे टाकतो म्हणजे बरोबर होते. अर्ध्या गोणीचा माल टाकायचा. दोन दोन आता इथं माल बसत नाही पावसा पाण्यामुळे. कसं आहे, थोडा थोडा माल कालवायचा.
हे काय आज इकडचं भिताड रचून घ्यायचंय. आणि जे तुम्हा शोधू जे तुम्हा आधी जे तुम्हा शोधू जे तुम्हा. तुकड्यात रचायचं काम चाललंय आता, तुकडं.
पण बाकीचे काय म्हणतात की म्हाताऱ्याला काम होत नाही. 3 पायल्याचं काम आलंय, 3 पायल्याचं.
हो हो, 3 पायल्याचं नाही, 1.5 पायल्याचं आहे.
हा, उचलतोय गाठ कोणी फुल भरलेले. हा,
3 पायल्याचं नाही, 1.5 पायल्याचं आहे.
1.5 पायल्याचं कशाचं तवा, 3 पायल्याचं काम आलंय.
ती 3 पायल्याचं आहे तिकडं दिसतंय का?
तुला ह्या जर बसून दाखवलं तर?
बर.
बर म्हणजे काय?
बघू.
15 गम्याला दीड तीन पायल्या म्हणजे 15 किलो झालं ध्यानात तरी.
हो. हो, हाय माहिती मला.
मग पाच पायले तर एक पायली असते.
हा.
5 किलो तर एक पायली.
नाही, मला माहित नाही हो, तुम्हाला माहिती आहे.
किती गम्याला झाले रे? टाकले?
नाही का?
काय माहिती का?
बघा किती हुशार आहे.
ही बायको आहे ना अजिबात हो.
तो ती शिवण्या किती लय घेऊन आली.
टेन्शन असतं सारखं म्हणजे किती गाण्याला झाले ही सगळं डोक्यात नाही.
बायकोची गणगण असते याले डोक्यात.
दाजीच्या बरोबर काम करणारी बायको असते ना, तर मग काय नसतं वाटलं दाजीला.
मग तर दाजी अजून हवेतच उडला असता.
हा.
म्हणजे लय मोठा सात ताळी बंगला बांधला असता दाजी.
अहो, मी निदान आता मार टाकला तर मग निदान बुवा करू
जा जा. लय नका वाट वाट करू, जा करा काम उन्हाच्या आधी.
दोन्ही टाकं सारखी पाहिजे, नको. कोणाची आधी.
दाजीच्या बराबरीनं. दाजीच्या बराबरीनं काम करणारी बायको असती तर आमक केलं असतं न तमक केलं असतं. फुकाटच्या तोंडाने बोला येतंय तेवढं.
मम्मी, मी किती घेते, तिला किती बघती.
हो.
किती जड.
उचलतय का? पहिल्यांदा असली काम करतात पोरी. कधी मी काम असली करायला लावत नाही.
फुलात सांभाळ असते या पठ्याने फुलात.
कुणाला?
म्हणजे काम करू मला बरोबर काम करू लागले.
हो, बघताय किती फुलात कुणाला किती सांभाळताय ते दिसतंय आम्हाला. म्हातारं झालो आम्ही तुमची फुलाची वाट बघता बघता. फुलाची वाट बघता बघता केस पिकली आमची. लोक वयानं होत्यात म्हातारी, पण आम्ही उन्हानच झालो.
मला
काय?
तिला वाटतं की रे मला उचला येते मग दोन.
ए, घेशील डोक्यात इटा पाडून नसल्याला उद्योग.
दोन दोन.
हा.
दोन दोन वाढव.
अगं, उद्योग होईल ग बया.
बस का?
आज कमी कर.
इतकाला जर वाहिलं तर मान कुठं बसल आचकून पचकून.
किती थोडे.
तुझ्या बापाने वाहू दे, बापाचं काय नाही ती.
कशी
पाच सहा टाइम.
त्या कॉन्ट्रॅक्टदारावानी म्हणला.
पाच सहा टाइम बेत हाणतोय पप्पा. त्याचं पप्पाचं काय नाही एवढं, पण तुम्ही नका लय उचलू.
वर कुठं?
आणि माझं काय आहे, मी खात नाही ना, त्याच्यामुळं मी काम करत नाही. माझी लागली ढेर सुटाय घागरीवाणी, नाही काम करून करून ते घागरीवाणी ढेर सुसू दे ना मला.
पोरं आपल्याला कमी कमी वाटत.
किती गमेल टाकली?
टाकली 8.
8 टाकली.
मग मोठा गमेल ना ती.
8 गमेल्याचा एवढा माल झाला का?
मग
एवढूशा भिटाराला एक गुणी घालवली काल नवऱ्याने. बघा मग किती हिताचा गडी आहे.
हिताचा गडी म्हणजे काय बांधकाम का थोडं झालं का? चार थर झालं ना हे तिकडचं याला माल तुकड्याचं.
हा हा, अहो ती गवंडी बघत होती मी, एका गुणीत ती कितीतरी बांधकाम करत होती.
अरे तुकड्याचं बांधकाम करायचं म्हणलं त्याला माल जास्तच लागतो, माहिती का तुला?
हो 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 हो, तुम्ही एक झाला मिस्त्री.
तू एक आली नवीन मिस्त्री झाली तुझी.
बघती मी मिस्त्र्याने किती वाट लावली. 10 गोण्या तर म्हणले एवढ्या एवढ्या भिताडाला संपवले ते मिस्त्र्याने.
तर कोणी उचलून दे.
चांगलं पटांगण करून सोडल मिस्त्री एखाद्या मालकाचं. आधी जे तुम्हा कसं वाटतंय?
टाक बाबा.
शोधू तुम्हा मुंग्या निघाल्या का डोक्यात?
मग
अपूर्वा माझ्यासारखी आहे कामचोर.
काम तर नाही
तुला म्हणते ना कामचोर, ती माझ्यासारखी आहे कामचोर. चाबरगुंडा
ऐ,
चाबरगुंडा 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 चाबरगुंडा. बघा आणली का नाही गोणी पप्पाने तुझ्या?
कुठे पण
अगं दोन घमेले ताणून दमली काय?
दमली ती. तो काय तो पोटाव धरून आणली 50-60 किलोची गोणी.
एवढे एवढे
सर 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 बाजूला पैलवान आल्यात.
इकडे आहेत पप्पा.
हसू नको ना का? हिला.
अहो खरंच पैलवान तसे धरून कुस्ती खेळतात म्हणून म्हणलं पैलवान आल्यात. पैलवान आल्यात हो का? चट मारली कसली चट काय म्हणते त्याला?
चाकू कुठे गेला काय नाही बाबा.
अहो ते थापी ना तोडा,
थांब.
थापी हाणली ना त्याच्यावर की तुटत ती. आता चाकू आणणार बघा, लय निघुतीनं काम असतंय, काय सांगायचं. चाकू आणणार, मग त्याला उली उली हळूहळू करून कापणार, मग ती उली उली काढून आधी टाकणार. लय अवघडच काम आहे. त्या काय का आणला बघा चाकू. माणूस बका बका टाकून मोकळं होत का नाही, ते आता उली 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 टाकणार. लय निघुतीने,
गरब गरे जास्त काय बोलू नको तू.
लय निघुतीने काम, लय निघुतीने. त्या काय त्या काय आता आम्हाला चाकूच माहितीच नव्हतं तसं फाडत्यात म्हणून आहे का. ते काय का दाखवणार ते कसं फाडत्यात कसं नाही. तर आम्ही कवा फाडलंय होय तेव्हा, त्याच्यामुळे आम्हाला माहिती नाही. आता वतणार, आता आम्हाला माहितीच नाही, कधी आम्ही वतलंच नाही असं, त्याच्यामुळे आम्हाला दाखवणार असं वतायचं म्हणून.
बघा हाय का, अर्धी गोणी ओतली. बघा बघा, आता आता आपल्याला माहिती नाही व माल कालवायची म्हणून किती लागतंय. अर्धी गोणी ओतली. आता हो का, बसा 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 कालवणार ते आत. कालवण कालवण भाकरी कालवल्यावानी.
आम्हाला काय माहित नाही होय मग.
आम्हाला काय माहितीच नाही तसलं कालवायचं.
हा चालवायचं जुन्याच्या आकडे घेत काढित आहे मला. हा
दुनियाच्या आखरीत त्यांना जमतय कालवायला. आता आम्हाला काय जमतंय, आम्ही इडी गबाळी.
इडी गा बाई
आता हुशार कॉन्ट्रॅक्टदार म्हणजे हीच.
हेच आम्हाला जमतंय होय.
आम्हाला जमतय वय, आम्ही इडी गबाळी.
धर बरं मग, धर बरं मग, धर ना.
हा आम्ही कवा का लावलंच नाही.
तिथं इचू काटा बघा हो. चप्पल का नाही घातली पोरे पायात?
ते चपल्यांनी करतेत ना.
बरबाद झाला आता घडीभर. नाही वय, मग चांगलं टकाल पडूस तर केसात केस जाऊस तर वा, टाळवली केस जाऊस तर वा. बघा हाय का, आता आम्ही कवा असं का लावलंय का? हो का कसं तरी, हो का हो का, हाय का हाय का,
काम करू का काय करू नेमकं, का तू करते नेमकं आम्हाला तरी सांग ना.
हो का हाय का, आम्हाला माहितीच नाही व.
तर आम्हाला चक्कर यायला लागली, डोक्यात चक्कर आली हो.
आली वय भाकरी खाल्ली होती तरी बी आली वय.
हसायला होती मोकर भावानं बहीण बायको.
हा आता एक दीड दोन एक चपात्या चुपून आला तरी चक्कर आली वय.
अय गपला का उग खाल्लेलं ते उग मोकर जिरायचं नाही उग.
आता मी बघितलं होतं दोन एक चपात्या वाढलेल्या, ती बी आडमार्गी बसून.
मग बसतो तुझ्या आधी लागत उपाशी बघ.
हा तरी चक्कर आली वय.
हा ते चक्कर आली होय.
दोन चपात्याचं तर काम हायच ही, कळलं का? तरी अजून घडीभराने आग होईल, आग पडल.
मग असं काम करायचं म्हणजे आपण नाही काय होय.
मग मग आम्ही म्हणतोय की खाल्लेल्या भाकरीचं काम करावं माणसाने. आमचं काय मत नाही, दुसरं काहीच मत नाही.
काम करावं म्हणजे हे काय चाललंय आता? मग काम चाललं नाही तर काय चाललंय मग?
अहो मग आता तुम्हाला चक्कर यायला लागली होती म्हणून म्हणावं लागलं व.
थांब जरा गडीवर बसून देस खाली बाबा, काय
बया आम्हाला माहितीच नव्हतं असं बसत्यात काम करता करता म्हणून.
दम लागला ना.
नाही तीच म्हणलं आम्हाला माहितीच नव्हतं असं काम करता करता बसते ती म्हणून.
अरे काय नॉन स्टॉप मध्ये काम करायचं का काय? मरण नाही एखादं येडवळीचं.
मग आता लोकांच्या रोजाला गेल्यावर तर करत असाल की नॉनस्टॉप मध्ये.
तिथं बी बसतो मी.
नाही बसू देत मालक.
हा बसून देत नाहीत मला.
बघत होती मी सकाळचा 8ला गेला म्हणजे संध्याकाळचं 10ला 11ला घरी यायचा का, तिथं टांगाळ मांगाळ करून येत होता काय मग? हा अहो माझ्यासारखी काय म्हणतात मालकीन भेटायला नशीब लागत.
काय नाही बायको बसून द्यायची, नाही बायको बसून द्यायची. 5 मिनिटं बसलो तर
लय काम केलं बघा, लय केलं बघा. आता काना कानाच आहे ना, पाणी टाकेल की काना कानाच फास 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 तुडवल. काना कानाच मला लावायला इटा चालू कराव्या लागत्याला.
मार
मम्मी, मान मी लावू का?
हा, तुला काय लावाई तुम्हाला?
मान.
मग तर आका घरदारच मिस्त्रीचं काम करायला लागल्या, इथल्या मिस्त्र्यांना गबाळ गुंडळून निघावं लागल कुण्याकडे तर. आले खारे ठोस वाले, 12 वाजता आले.
अय, कर नाही तर राहू दे, चल.
ए, मी करणार.
कर की सगळं आहे इथं ठेव म्हणजे माझं चांगलं वाटतं.
इटाचं तुकडं पुरत्यात का नाही सांगता येत नाही. चला मग भावा बहिणीनं, लय केली नवऱ्याची थट्टा मस्करी.
चला मग भावानं बहिण, लय बायकोनं काम केलंय, आम्ही काही काम नाही केलं.
तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी, तुझी थट्टा तुझी मस्करी श्रीहरी,
हे हरी.
हे काय हो,
रीत काना तुझी रे नाही अग मोठी घागर, मोठी घागर,
काय? जीवाला शांत बस.
मोठी गागर, मोठी गागर ती.
ती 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 काय दाखवती ती एवढी एवढीशी.
आपुऱ्या दोन चार आपल्या खेपा तिच्यात आणून होत हांडेरी.
मला नाही माहित.
आपलं हिथे पाणी घ्यायला लागल.
चला भावा बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. वा बाय.